नमस्कार मित्रांनो, GK storyteller या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक भयानक आणि अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. हा अनुभव पूर्णतः सत्य असून माझ्या एका गावातल्या मित्राने मला सांगितला होता. तर अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग, जास्त वेळ न दवडता आजच्या या भयानक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला सुरुवात करूया. गोष्ट खूप वर्षांपूर्वीची आहे. ते दिवस असे होते जेव्हा गावात विजेचा दिवा क्वचितच लागायचा. टीव्ही तर फक्त श्रीमंतांच्याच घरी असायचा. आमचं छोटंसं गाव डोंगरांच्या कुशीत वसलेलं होतं. मातीचे रस्ते, विहिरीजवळचं भलमोठं वडाचं झाड आणि रात्री झाडावर बसणाऱ्या घोबडांचा आवाज हेच आमचं मनोरंजन होतं. त्या वर्षी शेजारच्या गावात मोठी जत्रा भरली होती. लोक सांगत होते की तिथं सर्व काही आलंय आणि रात्रीचा अमिताभ बच्चनचा पिक्चरही लावलेला आहे. खरं तर मला पिक्चरची भारी हौस, म्हणून घरचं सगळं काम आटोपून मी जरा धास्तीने निघालो. कारण माझ्या म्हाताऱ्याचं एकच सांगणं होतं की 10च्या आत घरी आला नाहीस तर तुझं तंगडच मोडीन. ती धमकी आठवली की माझ्या अंगावर सरसरून काटा यायचा. पण जत्रेचं आकर्षण इतकं जबरदस्त होतं की भीतीला हरवून मी निघालोच. सोबत माझे 2-3 लाडके दोस्त होते, बंडू, विक्की आणि पिंट्या. चौघेही खिजळत हातात फुलभाज्या घेत धूळ उडवत रस्त्यावरून चाललो होतो. वाटेत झाडाच्या सावल्या डोलत होत्या. कधी कधी कोणाचं तरी दार चरकन वाजायचं आणि कुत्र्याच्या इवळड्याने अंगावर काटे यायचे. सुमारे अर्ध्या तासानंतर आम्ही जत्रेत पोहोचलो. दिव्याच्या उजेडात सगळं गाव उजळून निघालं होतं. गाण्यांचे आवाज, झुल्यावरच्या ओरडणाऱ्या मुलांचे हसरे चेहरे आणि त्या सुगंधी भेळेचा वास, सगळं काही जादूचं वाटत होतं. पिक्चर सुरू झाला. अमिताभ बच्चन पडद्यावर दिसताच सगळ्यांनी टाळ्यांचा गजर केला. 2 तास आम्ही हसत, ओरडत आणि मजा करत बसलो. पण जे व्हायला नको होतं तेच झालं. घड्याळात पाहिलं तर 9:30 वाजून गेले होते.
आयला, आज काय माझं म्हातारं मला जिवंत सोडत नाही का? चला लवकर, उशीर झालाय बघ. आता घरी जाऊन म्हाताऱ्याचा मार खावा लागतोय या भीतीपोटी आम्ही घाईघाई निघालो. दोन सायकलवर दोघे दोघे बसून आम्ही चाललो होतो. चांगलाच अंधार पडला होता. आम्ही सोबत बॅटऱ्या पण घेऊन आलो होतो. जवळपास अर्धा रस्ता पार झाला. अर्ध्या मधात एक भलं मोठं पिंपळाचं झाड लागतं. ते झाड आलं म्हणजे अर्धा रस्ता झाला. ते झाड पार केलं आणि आम्ही ड्रायव्हर बदलले. म्हणजे जे मागे बसले होते ते आता चालवायला आले आणि आम्ही दोघे आता मागे बसलो. 5-10 मिनिटे उलटून गेली. आता हिंगत हिंग आमचं घर येईलच अशी आम्ही वाट पाहू लागलो. पण अचानक एक विचित्र गोष्ट आमच्या नजरेस पडली. आम्ही नुकतंच पार केलेलं पिंपळाचं झाड पुन्हा आमच्या पुढ्यात आलं. बंडू आणि पिंटू सायकल चालवत होते. त्यांना 2-4 शिव्या हसडत आम्ही त्यांना म्हणालो, अरे बंड्या, काय भांगबिंग पिलास की काय लका? उलटे सायकल चालवते की काय तुम्ही? परत इथेच कसे आलो? तेही जरा रागातच म्हणाले, अरे लका सरळ सरळ तर आलो की. त्यावर मी पुन्हा म्हणालो, अरे मग हे झाड पुन्हा कसं आलं? आधीच उशीर झालाय, घरचे शिव्या देतील आणि तुम्ही मजाक करताय राव. थांब, दे माझ्याकडे सायकल, मी चालवतो, हो बाजूला. असं म्हणत मी बंडूला मागे बसवलं आणि मी सायकल चालवू लागलो. त्याने मागून बॅटरी पकडली होती. जवळपास 15 मिनिटे उलटून गेली आणि समोरचं दृश्य पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आम्ही पुन्हा त्या झाडाजवळ आलो होतो. आता मात्र आम्ही फक्त एकमेकांकडे पाहत होतो. कोणाच्याच तोंडून शब्द फुटत नव्हते. काहीही न बोलता आम्ही पुन्हा सरळ पुढे निघालो. आता चांगलाच उशीर झाला होता. सर्वत्र मिट्ट काळोख पसरलेला. आम्ही चौघेही एकदम गपचूप बसलेलो आणि तेवढ्यात विक्या म्हणाला, अरे बंड्या, आपल्याला चकवा बिकवा तर लागला नसल? त्याचे ते शब्द आमच्या कानावर पडले आणि आमच्या अंगातून भीतीची एक तीव्र लहर बोटापासून डोक्यापर्यंत गेली. मी विषय टाळत आणि त्याला 2 शिव्या घालत म्हणालो, अरे गप्प बस, असं काही बी नाही झालं. तू तर लय फट्टू आहेस का, काही बी म्हणत राहतो. आता अजून 15 मिनिटे उलटली असतील आणि पुन्हा आम्ही त्या झाडाजवळ पोहोचलो. आता मात्र आमची हिंमत खचली. आम्ही चौघेही या भयंकर चक्रव्यूहात अडकलो होतो. आम्ही सायकली सोडून दिल्या आणि खाली उतरलो. आमच्या अंगातून घामाचे लोटकालोट वाहत होते. आता या प्रकारातून सुटका करावी तरी कशी, आम्हाला काहीही कळत नव्हतं.
आम्ही जरा नजर लावून पाहिलं, त्या भल्या मोठ्या पिंपळाच्या झाडावर काहीतरी हलतंय असं जाणवलं. आधी वाटलं वाऱ्याने फांदी डोलते, पण ती फांदी जरा विचित्रपणे हलत होती, जणू काही कोणीतरी त्यावर झुलतंय. पिंट्याने बॅटरीचा उजेड त्या झाडाकडे नेला आणि पुढच्या क्षणी आम्ही सगळे थिजलो. त्या उजेडात झाडाच्या वरच्या फांदीवरून एक आकृती हळूहळू खाली येऊ लागली. मानवी रूपातली, पण तिचं शरीर एकदम धुसर, पांढरट आणि वाऱ्याने हलणारं. तिचे केस जमिनीपर्यंत लांब, चेहरा अस्पष्ट, फक्त दोन काळ्या खोल खड्ड्यासारख्या डोळ्यांच्या जागा. ती आकृती थेट आमच्याकडेच बघत होती. आमच्या अंगावरचा प्रत्येक रोमकण भीतीने थरथर कापत होता. काळजाचे ठोके तर इतके मोठे वाटत होते की जणू कोणीतरी आमच्या कानाजवळ ढोल वाजवत आहे. बंडू गिळलेल्या आवाजात म्हणाला, आपलं काही खरं नाही का, खपलो आपण. हे भूत काय आपल्याला जिवंत सोडत नाही. त्याच्या शब्दांनी सगळ्यांचं धैर्य संपलं. माझी तर बोबडीच वळाली होती. आमचा आवाजही निघत नव्हता. पिंटू आमच्यात मोठा आणि थोडा धाडसी होता. तो कुजबुजतच म्हणाला, ऐका, जर आपण इथेच उभे राहिलो ना तरी धुडका आपल्याला जिवंत सोडत नाही. बॅटरी बंद करा आणि थेट उलट्या दिशेने पळत सुटा. जीव वाचवायचा असेल तर अजिबात दुसरा काही विचार करूच नका. त्याने एवढं म्हटलं आणि आम्ही दोन्ही बॅटऱ्या बंद केल्या. सर्वत्र आता काळोख झाला. काळोख इतका गडद की स्वतःचा हातही दिसत नव्हता. आणि त्या क्षणी आमच्या मागून काहीतरी घरघर चालत असल्याचा आवाज आमच्या कानी पडला, जणू काही झाडाची फांदी जमिनीवर घासल्यासारखा. ते ऐकून आम्ही सगळे जीवाच्या आकांताने उलट्या दिशेने धावतच सुटलो. कुठे जातोय, रस्ता कोणता आहे आम्हाला काहीच कळेना. फक्त धावतोय, श्वास फुलतोय आणि घसा कोरडा पडतोय. झुडपं, काटेरी वेल, दगडं सगळं काही तुडवत आम्ही पळत होतो. कुठेतरी काट्यांनी अंग चिरलं, कुठेतरी चेहऱ्यावर फांदी लागली, पण त्या क्षणी कुणालाही वेदना वाटत नव्हती. फक्त एकच भावना होती, ती म्हणजे जीव वाचवायचा. दरम्यान मागून काहीतरी आवाज येत होता, जणू कोणीतरी आमच्या मागे धावतंय. कधी हसतंय तर कधी ओरडतंय. थांबा, थांबा असा एक फाटलेल्या आवाजातला ध्वनी वारंवार ऐकू येत होता.
विकी कशात तरी अडकला आणि खाली घसरला, पण पिंट्याने त्याला घाईघाई उठवलं. आम्ही चौघेही धापा टाकत धावत राहिलो. अंधार इतका गडद होता की आम्हाला वाटच समजत नव्हती. कधी वाट डोंगरावर चढत होती तर कधी नाल्यात उतरायची. किती वेळ धावलो कुणालाही ठाऊक नाही. कदाचित तासभर किंवा अधिकही असू शकतं. आता मात्र अंगात दम नव्हता, श्वास घशात अडकलेला. तेवढ्यात अचानक समोर काहीतरी उजळलं. दूरवर दिव्यांचा एक झोत दिसला. आम्ही थांबलो आणि पाहतो तर काय, आमच्या गावची वेस. आम्ही सगळे गोंधळलो, कारण आम्ही उलट्या दिशेने धावत होतो. तरीही आमच्या गावची वेस कशी आली? रस्ता ओळखीचा नव्हता, पण वेशीवरील हनुमानाचं मंदिर आम्ही लगेच ओळखलं. ते मारुतीचं मंदिर पाहून मात्र आमच्या जीवात जीव आला. गावात सगळीकडे नीरव शांतता पसरलेली. काही लोक बाहेरच बाजा टाकून झोपलेले. आम्ही धावतच धापा टाकतच आतमध्ये शिरलो. आमचे पाय थरथरत होते, कपडे फाटलेले, अंगावर रक्ताच्या खुणा. ते पाहून गावकरी जागे झाले आणि धावतच आमच्याकडे आले. काय रे पोरो, काय झालं तुम्हासनी? कोणीतरी विचारलं. आम्ही फक्त हापत होतो. आमच्या तोंडातून अजिबात शब्द फुटेना. एवढ्यात कोणीतरी पळत जाऊन आमच्या घरच्यांना बोलावलं. थोड्याच वेळात माझी आई आली. चेहऱ्यावर भीती आणि डोळ्यात पाणी. ती मला पाहताच माझ्या अंगावर हात ठेवून रडू लागली. काय झालं लेकरा, कुठं गेला होतास? अरे देवा नारायणा, लेकरासनी किती लागल्या, किती अंग चिरलया. मी बोलण्याचा प्रयत्न केला, पण शब्द जणू घशातच अडकले. बंडूने सगळं सांगायला सुरुवात केली. झाडावरून खाली उतरणारी ती आकृती, तिचं ते भयानक रूप आणि आम्ही केलेली पळापळ. सर्व गावकरी कान देऊन ऐकत होते. काहींच्या चेहऱ्यावर अविश्वास, काहींच्या डोळ्यात दहशत. विक्याच्या आजीने चुलीतली राख घेतली, मंत्रेलेलं पाणी टाकलं आणि आमच्या कपाळावरती राख लावली. तेवढ्यात आमच्या गावातला एक म्हातारा, पाटील आजा, तो पुढे होत म्हणाला, अरे पोरांनो, तुम्ही त्या पिंपळाच्या झाडाकडे गेलात ना, ते झाड साधं नाही. वर्षानुवर्ष लोक तिथं रात्रीचं जायला टाळतात. सर्वजण स्तब्ध झाले. पाटील आजा पुढे सांगू लागले, ऐका, बऱ्याच वर्षापूर्वी गावातला एक ब्राह्मण आपल्या पोराचं शव त्या झाडाजवळून घेऊन जात होता. पण तेवढ्यात विजेचा कडकडाट झाला आणि त्या पोराचं प्रेत तिरडीवरून गायब झालं. कुणालाच काही समजलं नाही. पण त्या दिवसापासून मात्र रात्री लोकांना तिथं विपरीत अनुभव येऊ लागले.
ते ऐकून मात्र आमचं काळीज अक्षरशः गोठलं. तात्याच्या डोळ्यात एक काळी छटा होती, जणू त्यांनी स्वतःच काहीतरी तिथे पाहिलं असावं. बंड्याचे बाबा म्हणाले, तुमचं नशीब बलवं तर आणि देवाची कृपा म्हणा, तुम्ही जिवंत आलात, नाहीतर रात्रीचं त्या रस्त्यावरून कोणी सुखरूप येत नाही. गावात सर्वत्र कुजबूज सुरू झाली. काही जण मंत्र म्हणू लागले तर काहींनी धुपारती केली. आई मला घरी घेऊन गेली. त्या रात्री मला झोपच लागली नाही. डोळे मिटले की ती आकृती, ते काळे खड्ड्यासारखे डोळे आणि ते थंड वारे पुन्हा डोळ्यासमोर यायचे. सकाळी तापेने आमच्या चौघांचे अंग फणफणत होतं. 2 दिवस मी तर अंथरुणावरून उठलोच नाही. आई देवदेवतांना नवस बोलू लागली तर बाप फक्त एकदाच म्हणाला, बघ तुला सांगितलं होतं ना 10 वाजेआधी घरी ये म्हणून, जीवावर बेतलं असतं. देवाची कृपा म्हणता येईल म्हणून तुम्ही वाचलात. त्यांचं म्हणणं अगदी खरं होतं, पण त्या भीतीसमोर बापाची झापसुद्धा मला काहीच वाटली नाही. त्यानंतर मात्र आम्हा चौघांनाही जत्रा म्हटलं की आमच्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत Subscribe केलं नसेल तर नक्कीच Subscribe करा. तुमच्याकडेही असेच काही अनुभव असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून किंवा आपल्या gkstoryteller@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता. त्या अनुभवांचे पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला आणि लेखिकेला देण्यात येईल. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.